नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण मुलांच्या आवडीचे fryums बघणार आहोत. तर त्यासाठी मी 1 कप रवा घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मी इथे बारीक करून घेतलेला आहे रवा. तर त्याच्यामध्ये 1 चमचा मैदा घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर ज्या कपाने आपण रवा घेतला होता त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 5 कप पाणी घालायचं आहे. ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला होता त्याच कपाने आपल्याला पाणी घालायचं आहे 5 कप. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर पाण्याला उकळी आल्यानंतर जे आपण मिश्रण बारीक करून घेतलं होतं ते आपल्याला टाकायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायचा नाही. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. तर आपल्याला हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे. तर हे 15 ते 20 मिनटं रवा शिजेपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धा कप पाणी ओतून चांगलं ढवळून पाणी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. तर टोटल आपल्याला 6.5 कप पाणी लागलेलं आहे. तर हे आता आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर एक 15 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता घट्ट झालेला आहे रवा आणि चांगला शिजलेला आहे. तर अशी कन्सिस्टन्सी झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आणखीन थोडं घट्ट होतं, तर थोडंसं पातळच हवं आहे. जर जास्त घट्ट झालं असेल तर तुम्ही गरम पाणी टाकू शकता. तर इथे मी एक दुधाची पिशवी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, दुसरी कोणतीही पिशवी तुम्ही घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर झाल्याच तर थंड झाल्यानंतर तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये मिश्रण फिरवून घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने पिशवीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर कोण असेल त्याच्यामध्ये सुद्धा भरलं तरी चालेल. तर इथे टोक आपल्याला कट करून घ्यायचं आहे थोडंसं.
बघू शकता इथे अशा पद्धतीने. तर खूपच मस्त होतात हे fryums आणि अगदी टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपल्याला एका प्लॅस्टिकच्या कागदावर अशा आकारामध्ये आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दुसरा कोणताही आकार तुम्ही देऊ शकता जो आवडेल तो. तर अशा पद्धतीने मी सगळं टाकून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर हे सहज निघतात कागदावरून. तुम्ही बघू शकता इथे मी 2 दिवस मस्त असं वाळवून घेतलेलं आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आता मी हे तुम्हाला तळून दाखवते. तर मी इथे एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. तेल तापल्यानंतर आपण आता याच्यामध्ये तळून घेऊयात. खूपच मस्त होतात आणि मुलं आवडीने खातात आणि कुरकुरीत असे मस्त फुलतात, दुपटीने फुलतात, तुम्ही बघू शकता इथे. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.